नमस्कार, मी नेहा. देशोन्नती न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घ्या आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. हायजॅक झालेल्या एम व्ही लीला नॉर्फोकमधील पंधरा भारतीय प्रवाशांची सुटका. नौदल कमांडोच्या ऑपरेशनचा व्हिडिओ आला समोर. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार निवडण्यासाठी काँग्रेसने केल्या पाच स्क्रीनिंग समित्या स्थापन. भाजप आमदार प्रीतम लोधी यांनी स्वतःच्या मुलाला पाठविले लॉकअपमध्ये, म्हणाले गुन्हेगाराशी कुठलेही नाते नाही. राजस्थानमध्ये मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी केली प्रशासकीय सर्जरी. बहात्तर I A S आणि एकशे एकवीस आर ए एस अधिकाऱ्यांच्या केल्या बदल्या. राष्ट्रवादीचे अध्यक्ष shard pawar यांच्या नातवाच्या कंपनीवर ईडीचा छापा. रोहित पवारांच्या अडचणी वाढणार. पुण्यात गँगस्टर शरद मोहोळची हत्या, साथीदारांनीच मोहोळवर झाडल्या गोळ्या. देशाच्या सूर्य मोहिमेसाठी आज मोठा दिवस. आदित्य एल वन आज अंतिम कक्षेत करणार प्रवेश. पश्चिम बंगालमध्ये टीमवर झालेल्या हल्ल्याबाबत ईडीने म्हटले, आठशे लोकांच्या जमावाचा उद्देश होता जीवे मारण्याचा.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.